अशा यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीच्या पार्श्वभूमीवर आज आपण आज या ठिकाणी एकत्र आलो. चव्हाण साहेबांचं एक वैशिष्ट्य होतं की सामान्य माणसाचा लोकशाहीचा अधिकार हा जतन केला पाहिजे आणि देशाच्या निर्णय घ्यायच्या प्रक्रियेमध्ये माणसाचा हातभार लागला पाहिजे. त्यांनी या राज्यामध्ये नवी पिढी तयार केली. जिल्ह्या जिल्ह्यामध्ये चळवळीचा संच उभा केला आणि त्या युवा शक्तीच्या माध्यमातून महाराष्ट्र प्रगतीच्या रस्त्यावर कसं नेता येईल याची अखंड काळजी घेतली. आज कैलासवासी चव्हाण आपल्यामध्ये नाही आहे. चव्हाण साहेब आज आज नसले तर त्यांनी दिलेला विचार हा तुमच्या माझ्या अंतःकरणात आहे आणि त्या विचारांना पुढे जायच्या संबंधीची भूमिका आपण सगळ्यांनी घेतली. आज महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये काही जात, धर्म याचा आधार घेऊन माणसा माणसामध्ये संघर्ष कसा होईल याची काळजी घेणारा काही वर्ग आहे. महाराष्ट्र हा बंधुत्व, इमानदारी सगळ्यांचा पुरस्कार करणारा राज्य आहे. पण मध्यंतरीच्या काळात याच महाराष्ट्रामध्ये शाहूराजांचं कोल्हापूर असो, नांदेड असो, संगमनेर असो, अकोला असो, अशी काही नावं घेता येतील त्या ठिकाणी पिढ्यानपिढ्या एकत्र राहणाऱ्या समाजामध्ये एक प्रकारची वैरभावना वाढवण्याचा प्रयत्न केला आणि जातीय दंगे झाले. हे महाराष्ट्राला शोभणारं नाहीये, पण नुसतं शोभणारं नाही, प्रवृत्ती आहे समाज विघातक. त्या प्रवृत्तीच्या विरुद्ध.
आणि तेच काम महाराष्ट्रामध्ये आपण करत होतो. एक येऊन गेला की उद्धव आपण सगळ्यांनी एकत्रित केलं. बाळासाहेबांच्या सारख्या कर्तृत्ववान सरकारने अशा सरकारमध्ये महाराष्ट्राची सेवा करत होतं. आज तोच ते सरकार या पद्धतीनं उलटून टाकण्याचं काम काही लोकांनी केलं आणि हे इथंच नाही, देशाच्या अनेक राज्यामध्ये केलं. मध्य प्रदेशाचे राज्य, कमलनाथ मुख्यमंत्री, गांधी नेहरू व्यवस्थित चाललेलं राज्य अशा पद्धतीनं उलटवलं गेलं आणि त्या ठिकाणी जातीय संघीय वृत्तीला प्रोत्साहन देणारं सरकार त्या ठिकाणी आलं. असे अनेक ठिकाणी प्रयत्न चालू आहे. दिल्लीमध्ये आहे, पंजाबमध्ये आहे, ममता बॅनर्जीचं जे राज्य पश्चिम बंगाल तिथं आहे, उत्तराखंडमध्ये आहे, हिमाचलमध्ये आहे, दक्षिणेमध्ये अनेक राज्यामध्ये आहे. आणि त्यामुळे एक प्रकारचं संकटाचा काळ आला. चुकीच्या प्रवृत्ती ह्या लोकांवर करताय आणि त्याच प्रवृत्तीनं चव्हाण साहेबांचं महाराष्ट्र, छत्रपतींचं महाराष्ट्र, शाहू फुले आंबेडकरांचं महाराष्ट्र, त्या राज्यामध्ये एकंदर लोकशाहीच्या पद्धतीनं काम करणाऱ्या राजकीय पक्षाला एक प्रकारचा धक्का द्यायचा प्रयत्न केलेला आहे. हे प्रयत्न आणि त्याच्या पाठीमागची भूमिका, ती भूमिका एकच आहे की या सगळ्या जातीय आणि तत्सम विचारधारा आहे त्यांच्या मार्फत देशाचा कारभार पुढे नेण्याच्या संबंधीचा प्रयत्न या सगळ्या घटकांचा आहे. आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये ती उलथापालथ ही करण्याच्या बद्दलची एक भूमिका याच प्रवृत्तीने घेतली. दुर्दैवानं त्याला तुमच्या आमच्यातले काही सहकारी बळी पडले. पण ठीक आहे, कुणी एखादी व्यक्ती बळी पडली असेल, समूह बळी पडले असेल, तर फुले आंबेडकर, शाहू राजा आणि यशवंतराव चव्हाणांच्या महाराष्ट्रातला सामान्य माणूस एक वेळा उपाशी राहील, पण तो महाराष्ट्राची सामूहिक शक्ती ही मजबूत केल्याशिवाय राहणार नाही. आणि ही शक्ती मजबूत करून जी उलथापालथ करणारी शक्ती आहे, वर्ग आहे, त्यांना त्यांची योग्य जागा दाखवणार राहणार नाही. फार याला फार अवकाश नाही. वर्ष सहा महिन्यामध्ये पुन्हा एकदा लोकांच्या समोर जायची संधी येईल आणि त्यावेळेला ही राज्या राज्याची लोकशाहीच्या मार्गाने शांततेवर विश्वास असणाऱ्या या शक्तींना धक्का देणाऱ्या ज्या प्रवृत्ती आहेत त्या पूर्णपणानं बाजूला करू आणि पुन्हा एकदा महाराष्ट्र प्रगतीच्या आणि सामान्य माणसाच्या हिताच्यासाठी कष्ट करणाऱ्यांचे राज्य आहे ही अवस्था आपण निर्माण करू, एवढंच या ठिकाणी सांगतो. अतिशय पावसाचा आणि हा सगळा कालखंड असताना सुद्धा आपण हजारोंच्या संख्येने या ठिकाणी आलात. आणि म्हणजे आमच्याकडे आज गुरुपौर्णिमा आहे आणि त्यामुळं आज समान महाराष्ट्रामध्ये एकदा जनमानस तयार करण्याच्या संबंधीचा निकाल काल आम्ही लोकांनी घेतला आणि याची सुरुवात करायची असेल तर कुठून करायची? समाधीसारखे सण महाराष्ट्रामध्ये काही नाही. आणि आजचा दिवस गुरुपौर्णिमाचा आहे. आणि तुमच्या तुमच्या माझ्या सगळ्यांचा गुरुच्या फळावर जाऊन मार्गदर्शन करण्याचा अधिकार एकाच व्यक्तीला होतं आणि त्या व्यक्तीचं नाव यशवंतराव चव्हाण. त्यांच्या निवासस्थानी या ठिकाणी आलो. तुम्ही याला प्रचंड प्रतिसाद दिला त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो आणि पुढच्या कामाला जायला तुमची परवानगी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.